नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजकाल प्रत्येक घरात स्वयंपाकासाठी गॅस सिलेंडरचा वापर सामान्य झालेला आहे. अशा परिस्थितीत गॅस सिलेंडरच्या किमतीबद्दल माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नुकतेच सप्टेंबर 2025पासून गॅस सिलेंडरच्या किमतीत काही बदल करण्यात आले आहेत. 19 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 51 रुपयांची घट करण्यात आली आहे. ही कमी करण्यात आलेली किंमत तेल विपणन कंपन्यांनी जाहीर केली आहे. गॅस सिलेंडरच्या किमतीत होणारे बदल ग्राहकांना थोडा दिलासा देणारे ठरू शकतात. त्यामुळे आता Gas cylinder घेणाऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे. 22 सप्टेंबरपासून नवीन GST नियम लागू झाल्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकतो. यामुळे गॅस सिलेंडरवरील GSTमध्ये घट होण्याची शक्यता आहे. त्याचा थेट फायदा ग्राहकांना होईल, कारण प्रत्येक गॅस सिलेंडरच्या किमतीत 200 ते 300पर्यंत कमी होऊ शकते. हा बदल तेल आणि गॅस उद्योगातील नवीन नियम आणि कर संरचनेमुळे होईल. त्यामुळे ग्राहकांना Gas cylinder खरेदी करताना काही प्रमाणात दिलासा मिळण्याची आशा आहे. दरातील घट आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्वाची ठरू शकते. गॅस सिलेंडरच्या किमतीत घट झाल्यामुळे गरीब कुटुंबांना मोठा फायदा होईल, कारण त्यांची मासिक बचत वाढणार आहे. यामुळे त्यांच्या जीवनाच्या इतर आवश्यक गोष्टीवर खर्च करण्यास मदत होईल. तसेच जे व्यवसायांमध्ये रेस्टॉरंट किंवा मिठाई तयार करण्याचे काम करतात त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. त्यांना इंधनाच्या किमतीत घट होऊन त्यांच्या खर्चात कमी होईल, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय अधिक फायदेशीर होऊ शकतो. या बदलामुळे व्यवसाय चालवणाऱ्यांना आपले उत्पादन वाढवण्याचा संधी मिळू शकते. सामान्यतः या निर्णयामुळे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या एक सकारात्मक प्रभाव पडेल. धन्यवाद. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.